नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलाड. किनवट तालुका मध्ये असलेले परोटी गाव, या गावामध्ये आदिवासी समाज जास्त प्रमाणात असल्यामुळे हे गाव पेसा अंतर्गत या गावात योजना येतात आणि त्यामधून जे काही शाळेचं डेव्हलपमेंट करणं असेल किंवा शाळेमध्ये सुविधा ज्या पाहिजेत त्या सुविधा ग्रामपंचायतनं इथे LED, LCD आणि त्यानंतर प्रिंटर, झेरॉक्स, पाण्याची टाकी आणि साऊंड सिस्टीम अशा प्रकारे ग्रामपंचायतनं इथं देऊन विद्यार्थ्यामध्ये डिजिटलायझेशन करण्याचं आणि डिजिटल माध्यमाद्वारे त्यांना शिक्षण हे कसे घेणं सोपं जाईल याकडे भर दिला आणि त्यातल्या त्यात शिक्षकांनाही डिजिटल माध्यमाद्वारे हे शिकवल्यामुळं विद्यार्थ्यामध्ये प्रगतीची भावना हे चांगल्या प्रकारे दिसून येत आहे. जो की पहिलीचा वर्गात असलेला शिकून विद्यार्थी हा 12पर्यंत पाढे म्हणतो आणि इंग्रजी कविता मुखपाठ म्हणतो. अशा प्रकारे अनेक प्रकारे या विद्यार्थ्यामध्ये गुणांकाची वाढ झालेली आहे ते पुढीलप्रमाणे. बाळा, तुझं नाव काय बाळा?
कार्तिक बजरंग.
आ?
कार्तिक.
कार्तिक आहे तुझं नाव? सर्व नाव सांग की.
कार्तिक बजरंग टुलार.
कार्तिक
बजरंग टुलार.
हां, तुला कोणता पाडा येतो?
12.
त्याच्यासमोर येतो का पाडा? 12च्या समोर येते का? फक्त 12पर्यंत येते. पहिले 1 ते 12पर्यंत येते. हां, मग मग 12चा म्हणून दाखव बरं.
12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 4 50, 60, 12 6 72, 12 7 84, 12 1 96, 12 9 100, 12 10 120.
आणि दुसरं काय येते तुला? ABCD वगैरे येते का? 1 2 3 4 5 येते का? 100पर्यंत, 100पर्यंत येते? वाचा येते का तुला? ते हे काय वाचून दाखव बरं ते.
कोणतं?
हे इथं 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 लिहून आहे ते.
हे जी शाळा परोटी.
हां. परोटी. कोण्या वर्गात आहेस तू आता?
पहिली.
पहिल्या वर्गात आहेस. आणि तुला काय हे येते का इकडे वाचायला? हे इकडे हे नोटीस काय लावले ते? हे बाई, हे इथं वाच बरं. हे काय येते का नाव वाचायला लक्षात? हां, हे खाली आहे ते. तुला कविता कोणती येते?
लोटे बाबा लोटे.
हा, म्हण बरं.
लोटे बाबा लोटे बाबा, झोपता किती? 8 तास दिवसा, 8 तास रात्री. लोटे बाबा लोटे बाबा, खाता काय तरी? 5 किलो दुधा संगे 10 किलो पुरी. लोटे बाबा लोटे बाबा, काम काय करता? काम शब्द ऐकतो येतो मला घाम.
बरं बरं, शाबास. बसून जाय.
आल्यावर ते खूप दमलेलं असायचं.
बाळा, तू यापूर्वी मोबाईल काय वापरत होता का?
हो.
मोबाईल कोणता मोठा वापरत होता?
हा.
तुझं नाव काय?
आरव.
आरव. सरनेम, आडनाव काय?
माझं सरनेम सूर्यवंशी.
सूर्यवंशी. मोबाईल वापरत होता आणि कशासाठी वापरत होता तो मोबाईल?
बघण्यासाठी.
काय बघत होता त्या मोबाईलवर?
यूट्यूब.
काय बघत होता त्याच्यामध्ये यूट्यूबवर?
त्याच्यावर व्हिडिओ सर.
व्हिडिओ किती घंटे बघत होता?
1-2.
1-2 घंटे बघत होता. म्हणजे 1-2 घंटे बघल्याच्या नंतर तुला काय परिणाम, डोळ्यावर काय परिणाम होत होते?
माझे डोळे खराब झाले, मी दवाखान्यात जाऊन आलो.
हां.
डॉक्टर म्हणला डोळ्याच्या मधातून फोड आले, इन्फेक्शन झालं म्हणला.
हं, हं,
ड्रॉप दिले 2, मग ते ड्रॉप टाकले पण कमी झालं नाही.
हं. बरं, मग आता तू मग आता ते मोबाईल पाहणं चांगलं आहे की वाईट आहे?
वाईट.
वाईट आहे. मग जे तुझे मित्र आहेत समजा, तुला जी समस्या जे उद्भवल्या म्हणजे जे झाल्या ते बाकीच्या मित्राला होऊ नये यासाठी तू त्यांचा प्रचार करणार का? म्हणजे बा मोबाईल पाहू नका असं तसं सांगणार का समजून?
हो.
आता हे तुझे मित्र आहेत सर्वजण, तर त्यांनी मोबाईल जर बघत असेल तर त्याला पहा म्हणशील की पाहू नका म्हणशील?
पाहू नका.
त्याच्यापेक्षा काय करा म्हणशील? म्हणजे पुस्तकी अभ्यास वगैरे असा करा म्हणशील ना?
हो.
पुस्तक वाचणं चांगलं आहे ना?
हो.
हा, मग आता वापरणार नाही मोबाईल, आहे की नाही?
हो. नाही.
खूप खुश होतं, कारण आजही त्याला फक्त.
आळस कधी करू नये.
काय म्हणला?
आळस कधी करू नये.
आळस केल्यामुळे काय होतो?
आळस केल्यामुळे
फायदा आहे की नुकसान आहे? नुकसान आहे का? मग तुम्ही मग अभ्यास करते वेळेस किती घंटे अभ्यास करणार? हा, तुम्ही जेव्हा घरी अभ्यास करतो, घरी अभ्यास करता की करणार? करता की?
हो.
मग घरी तुम्ही आता इथं शाळा किती वाजेपर्यंत राहते?
4
4 वाजेपर्यंत राहते. मग घरी गेल्याच्या नंतर तुम्ही अभ्यास किती घंटे करता?
4 4
हा, 4च्या समोरून किती घंटे करता म्हणालो?
6.
6 घंटे. 2 घंटे अभ्यास करता? दररोज 2 घंटे अभ्यास करता की?
हो.
हा, मग आळस तर करणार नाही ना?
नाही.
प्रत्येक बोधकथा जी सरनं शिकवते त्याच्यातून वेगवेगळे बोधकथेचं हे आहे समजा, त्याचं पालन करता का? समजा उद्देश असते आपल्याला शिकण्यापासून, त्याच्यापासून काहीतरी आपल्याला शिकायला भेटते, त्याचं पालन तुम्ही घरामध्ये किंवा इतर समाजामध्ये करणार ना?
हो.
करणार ना?
हो.
बरं बरं. बोधकथा समजली आहे तुम्हाला?
हो.
सर, हे परोटी येथील जिल्हा परिषद शाळा जी आहे समजा प्राथमिक, पहिली ते चौथीपर्यंतच आहे ना?
हं. पहिली ते पाचवी.
पाचवीपर्यंत आहे का सर? आणि सर, मी जेव्हा पहिले एकदा आलो होतो, डिजिटलायझेशन इथं शाळेमध्ये तुम्ही प्रगती वगैरे दिसून आलेली आहे. परंतु आता असं ऐकण्यात आलं की गावातली जे ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायत अंतर्गत तुम्हाला जे साहित्य आहे समजा डिजिटलायझेशनचं, तर हे साहित्य तर साहित्य वगैरे हे काय ग्रामपंचायतकडून काय काय सर मिळालं सर सर आज?
आता आज रोजी आम्हाला ग्रामपंचायतकडून साऊंड सिस्टीम, साऊंड सिस्टीम मिळालेली आहे आणि हे पूर्वीचंच आहे आणि ते LCD आणि प्रिंटर एक दिला आहे आणि हां, आणि 200 लिटर पाण्याची एक टाकी पण दिलेली आहे.
हं. हे साऊंड सिस्टम का सर? हां, बरोबर. LCD समजा. हां, कोणतं सर? हे प्रिंटर. हां हां.
हे प्रिंटर आणि टाकीज म्हणाले है ना, पाण्याची टाकी सर.
पाण्याची टाकी पण.
बरोबर आहे. हे जे जे फंड आहे समजा सर, गव्हर्नमेंटकडून सर काही नाही भेटलं समजा, ग्रामपंचायतनं उपलब्ध करून दिले आहे की नाही?
हां, ग्रामपंचायत दिली.
आणि या जे साधनाचा जे वापर आहे समजा तो विद्यार्थ्यामध्ये सर, हां, विद्यार्थ्यामध्ये चांगल्या प्रकारे.
हो. येस. हो. विद्यार्थ्यांना डिजिटलाइज म्हणजे अध्यापनामध्ये, अध्ययन अध्यापनामध्ये त्याचा वापर आम्ही करतो.
बरं, हे आद्या तुम्ही वापर केल्यामुळं सर मला काय म्हणायचं आहे, जे तुमची मेमरी जिथं लॉस व्हायली समजा, उदाहरण जेणेकरून एखादी 10 मिनिट समजा तुम्ही बोधकथ्याद्वारे इथं डिजिटलायझेशनद्वारे तुम्ही शिकवले समजा, बटन दाबले तिथं चालू झाले, आणि तीच जर जर तुम्ही तोंडाने शिकवले असते सर, एक तर मेमरी वगैरे म्हणा किंवा तोंड वरडून बोलणं वगैरे म्हणा, हे लॉस झालं असतं असं मला म्हणायचं आहे.
हां. येस.
वाटते की नाही सर?
नाही, ते पूरक साहित्य आहे ना.
हं.
आता आपण आपण ज्या वेळेला गोष्ट स्वतः वर्णन करून सांगतो आणि तिथं डिजिटलवर काय चित्र वगैरे असतात, त्यामुळे ते प्रभावी होते.
हं.
असं गुरुजी पण
का म्हणजे डिजिटलायझेशनच्या माध्यमातून प्रभावी विद्यार्थी व्हायले सर.
प्रभावी होते ना आणि त्याच्यामुळे जर वेळ आपला त्याचा त्यांनी मुलं जर गोष्ट ऐकताना आपला वेळ कामामध्ये इकडे जर आपल्याला काही काम करायचे असेल शाळेचे, ते काम बी होऊ शकतात.
हां, बरं. आणि असं वाटते का सर, तुम्ही जसे ज्याप्रमाणे तुमची शाळा आहे डिजिटलायझेशन झाली आहे, महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जिल्हा परिषदच्या जे शाळा आहेत कुठं साहित्य न भेटल्यामुळं त्यांनी ते वापर करत नाहीत किंवा विद्यार्थ्यांना ते टेक्नॉलॉजीचा पुरेपूर वापर करून सांगत नाहीत, तर तुम्ही जे सांगत आहात सर, तर असाच प्रयोग बाकीच्या इतर शाळांना करावा असं तुम्हाला वाटते का सर?
हं. नाही, नाही. महाराष्ट्रामध्ये बहुतांश शाळा डिजिटलायझेशन झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लोकवाटा गावकऱ्यांनी दिलेला आहे.
हं. झालेले आहेत. हां.
ग्रामपंचायतीनं पण ते विशिष्ट निधी आहे राखून ठेवलेला आयोगामध्ये आणि त्या वेतन आयोगातून जो वित्त आयोगातून जो निधी येतो त्या निधीचा वापर ग्रामपंचायत शाळेच्या विकासासाठी केलेला आहे असं मला वाटते आणि त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात याचा वापर होतोय हे खरं आहे आणि गुणवत्ता विकास त्यातून होत आहे.
हं. हं. गुणवत्ता वगैरे विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या प्रकारे दिसून येते. आणि सर काही जर आता या शाळेमधून सर यात विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलपमेंट वगैरे किंवा स्किल वगैरे जे काय सुविधा दिसत आहे मला, मी बाहेर पाहिलो, परंतु इतर काही आणि काही समस्या आहेत का सर?
हां.
काय समस्या आहेत सर?
आता आता आमच्या शाळेला वॉल कंपाऊंडचे एक थोडंसं कमतरता आहे बॅक साईडनं.
हं. हं.
ती पैनगंगा अभयारण्याचा भाग आहे, तर त्या बाजूनं वॉल कंपाऊंडची आवश्यकता आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट की एकच वर्गखोली सध्या वापरात आहे कार्यालय वगैरे, तर दोन वर्गखोल्या ज्या आहेत त्या देण्यात याव्यात.
हं. हं. आणि सर शौचालय वगैरे जे काय म्हणत आहात सर?
हां, शौचालय युनिट पण जुना आहे थोडंसं आणि त्याला <clears throat> म्हणजे नवीन पद्धतीनं बांधकाम करून द्यावं शौचालय आणि किचन.
हां, बरं बरं. Kitchen room.
PM पोषण योजनेअंतर्गत सध्या चालू आहे, परंतु त्याला थोडंसं दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
बरं बरं बरं. हं. रिपेअर म्हणा काहीतरी, त्या समस्या आहेत सर तुमच्या. बरं बरं, ठीक आहे सर, धन्यवाद सर.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परोठी येथे डिजिटलायझेशन आणि डिजिटल माध्यमाद्वारे शिक्षण इथे दिले जाते, परंतु या शाळेमध्ये शौचालय नसल्यामुळे विद्यार्थ्यांना या समस्या भासत असतात आणि त्यानंतर पिण्याच्या पाण्याची समस्या आणि पाण्यापावसामध्ये जेव्हा प्रार्थना करण्याची वेळ येते तेव्हा त्यांना चिखलामध्ये उभं टाकून प्रार्थना करायला लागते, याचाही त्रास होत असतो. आणि जे शाळेला जे राऊंड भिंत आहे ही नसल्यामुळं येथील वन्यप्राणी, वानेर, माकड किंवा इतर प्राण्याचा या शाळेला धोका आणि येथील विद्यार्थ्यांना धोका असल्यामुळं सदरील या शाळेची ला भरघोस शासनाने जर निधी दिल्यास तर या शाळेच्या ज्या समस्या आहे त्या मिटणार अशी गावकऱ्याकडून प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आणि त्यामुळे या जे विद्यार्थी आहे या शाळेतले ते खरोखरच अतिशय हुशार आणि बुद्धिवान आहेत असंही इथं दिसून येते. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.